नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण इथे उभे आहोत अशा एका बस स्थानकात जे केवळ प्रवाशांची सोयीचं आहे, पण त्याचबरोबर समाज प्रबोधनाचा देखील संदेश देतात. त्यातलंच एक शहरातील Bus Thamba. आणि हे जे तुम्हाला Bus Thamba दिसत आहेत ते साधारणतः 2025च्या अगोदरचे आहेत. आणि तुम्ही जे पाहता ते लोखंडी सळ्यांनी बांधलेलं आणि ते बसण्याची सोयीयुक्त असं ते बसस्थानक. इथे थांबलेले प्रवासी आणि महिला, वृद्ध, तरुण सगळे सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात आराम बसण्याची वाट पाहत असतात. आणि मागे पहा किती झाडी आणि वातावरण आरामदायी दिसत आहे. आणि हे तुम्हाला समोर दिसत आहे ते नवी मुंबईतील Bus Thamba. दिवस वाढणाऱ्या प्रवाशांची सोय लक्षात घेऊन अशा प्रकारचे बस थांबे उभारले जातात. मजबूत रेलिंग व पावसापासून संरक्षण करणारे छप्पर आणि प्रशस्त जागा यामुळे प्रवाशांना खूप दिलासा मिळतो. या इथे बसण्याची जवळजवळ प्रवाशांना सोय आहे, तर कमीत कमी 9 सीट आहेत तर आराम के साथ तिथे बसू शकतात. त्याच्याच बाजूला जे आहे ते कचरा टाकण्यासाठी पेटी, ओला आणि सुका कचरा देखील टाकण्याची तिथे सुविधा त्यांनी केलेली आहे. हे फक्त नाही तुम्ही पावसासाठी किंवा बस थांब्यासाठी त्याचा वापर करू शकत नाही, तर सकाळी मॉर्निंगला येणारे, मॉर्निंग वॉक करणारे देखील तिथे येऊन बसतात, vishram करतात. तुम्ही पाहू शकता ह्या स्टीलच्या ज्या चेअर्स आहेत ते चांगल्या अत्याधुनिक तयार प्रकारे मांडण्यात आलेल्या आहेत. आणि रात्रीची तिची रोषणाई अजून असते. इंडिकेटर, इलेक्ट्रॉनिक इंडिकेटर आहे, आतमध्ये चांगल्या प्रकारच्या लाईट्स आहेत. आणि कुठूनही तुम्ही पाहिलं तर त्याचं दर्शन आपल्याला मिळतं की दिवसेंदिवस कसा बदल होतोय बस थांब्यामध्ये, हे चित्र तुमच्या नजरेत नक्कीच येईल. आणि हे तसंच महानगरपालिकेने बनवलेलं स्ट्रक्चर, या टाईपचे सारखं स्ट्रक्चर जे आहेत ते सिंगापूर, अजून बऱ्याच कंट्रीमध्ये अशा प्रकारचे आहेत. त्याचंच कदाचित ते एक अनोखं रूपरेखा रेखाटून इथं बनवण्यात आलेलं असेल. हे Bus Thamba दिवसभर प्रवाशांची गर्दी सांभाळण्यासाठी सक्षम आहे आणि सार्वजनिक वाहतुकीच्या दृष्टीने सुरक्षित, नीटनेटके आणि नियोजनबद्ध प्रकारे बनवण्यात आले. मित्रांनो, अशा आधुनिक या बस स्थानकामुळे आपल्या शहराचा चेहरा किती बदलतो हे पाहून नक्कीच आनंद होतो, नाही का? मग तुमच्या भागात देखील असं बस स्टॉप असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. जय हिंद, जय maharastra.